हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा अरे जर द्यायचं असेल तर हेच दान दे. कोणतं? तुझा विसर न व्हावा व्हावा, तुझा विसर न व्हावा. देवा माझ्या जीवनामध्ये तुझा विसर पडू पडा पडेल असं करू देऊ नकोस, असं होऊ देऊ नकोस. जर तुला काही द्यायचं असेल तर अखंड तुझी स्मृती माझ्या अंतकरणामध्ये राहिली पाहिजे. बरं काय करावं लागेल त्यासाठी? त्याला एकच आहे बघा, अखंड स्मृती जर आपल्या देवाची स्मरण अखंड आपल्या जीवनामध्ये राहत असेल ना तर सज्जन हो, माय बाप हो, या जगामध्ये भक्त देवाकडं काहीही करण्यासाठी तयार असतात. जर देव अखंड आपल्या स्मरणामध्ये राहत असेल तर जीवनात जगातलं केवढं बी दुःख ते सहन करायला तयार असतात. कोरोना केस किस पेड की मुली, कोरोना काय, जर देव अखंड डोळ्यासमोर असेल ना सज्जन हो, तुम्हाला खरं सांगून जाईल, या कोरोनाच्या काळामध्ये त्याच माणसाला जास्त टेन्शन होतं ज्यांच्या जीवनात देव नव्हता आणि फक्त संपत्ती होती. लई टेन्शन त्यांना. सकाळी झोपेतून उठल्यापासून नाना महाराज संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांना वाटायचं मी जर गेलो तर मग ह्याची टोपी त्याच्या डोक्याला करून, त्याची टोपी ह्याच्या डोक्याला करून जमवलेली सरी सगळी संपत्ती कमाई मग ती कोणाला द्यायची, काय होणार त्या प्रॉपर्टीचं? एवढं टेन्शन एवढं टेन्शन त्या लोकांना असायचं. आणि त्या टेन्शन टेन्शन मध्ये त्यांना सहज कुणी म्हणलं ना का हो तुम्हाला लक्षणं दिसायला लागलेत कोरोनाचे, नुसतं तेवढं म्हणणं नाही अटॅक येणं संगच फोन मारायचं. कित्येक लोक कित्येक लोक कोरोनाच्या त्या रोगाने कमी ना अटॅकनी जास्त मिळे. लई मोठी अवघड गोष्ट आहे सज्ज सज्जन हो. म्हणून याचं कारण एकच आहे, मी ऑब्झर्व करत होतो त्या कोरोनाच्या काळामध्ये मी लय आनंद घेतला बघा. माझ्या जीवनातली सगळ्यात जास्त साधना तुकाराम बाबा त्या कोरोनाच्या काळात झाली. पूर्ण दिवस जेवढा आपल्याला हरिस्मरण करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न. देवाने अवकाश दिला होता, दिला या काळे अवकाश. हो, त्या देवानं काळ दिला होता, अवसर दिला होता आपल्याला, पण काळाला नाही. आता रुटीन पुन्हा सुरू होणार आहे, आपल्या आपल्या कामामध्ये सगळेजण व्यस्त होणार आहेत आणि मग कुणाला सुद्धा देवाकडे बघण्याची सुद्धा वेळ नाही. या माता मावल्या कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळात चोवीस तास घरात, बाहेर निघायची मुभा नव्हती. मग घरात कमीत कमी सकाळी घंटा दोन घंटे कमीत कमी प्रेमाने त्या देवाला, देवघरातल्या देवाला आंघोळ्या तरी घालत होत्या. आता यांचे कामधंदे मोकळे सुरू झालेत. हो, यांना दोन मिनिटं नुसते देव धुयाला सुद्धा वेळ मिळत नाही. सगळे देव अशा धरत्यात पाण्यात बुडवतात की तसेच उचलून देव घरात मांडतात. हाय का नाही? खरं सांगा, प्रामाणिकपणाने आपल्या अंतकरणाला विचारून सांगा, मी खोटं बोलत असेल तर. आ कंडिशन तशी आहे. देवानं आपल्याला का अवसर दिला होता, वेळ दिला होता सज्जन होऊन, पण त्या काळामध्ये तेच माणसं व्हायबल झाले जे माणसं देवापासून परांगमुख झालेले होते. तुकोबाराय देवाला एकच म्हणतात, तुझा विसर माझ्या जीवनात झाला नाही पाहिजे. अहो, ज्या माय माऊलीच्या जीवनामध्ये अखंड अखंड दुःख होतं सज्जन हो, पर्वतासारखं दुःख जिच्या जीवनामध्ये जिनं झेललं, आपल्या डोळ्या देखत आपल्या तारुण्यामध्ये वैधव्याचं दुःख भोगण्याची वेळ जिच्यावर आली, आपल्या डोळ्यासमोर आपल्याच मुलांना अनाथ बनवल्या गेले, हे डोळ्यानं जिनं पाहिलं सज्जन हो, आणि आपल्याच डोळ्यासमोर आपलेच मुलं वनामध्ये पाठवून दिले, हे सगळं दृश्य ज्या माय माऊलीनं पाहिलं, सगळं स्वातंत्र्य हातामध्ये असून सुद्धा ती माता माऊली जीवनात पर्वतासारखे दुःख जिनं झेलले, ती माता कुंती. देवानं तिला म्हणावं, बुवा कुछ तो मांगलो मुझसे, कुछ तो मांगो. त्या कुंती मातेनं एकच म्हणावं, देवा देणार? म्हणे हो देणार. खरं सांग देवा, माझी शपथ आहे तुला, तू देणार? म्हणे हो देणार. मग ऐक देवा, जर देणारच असतील तर एक दे. काय देऊ सांग ना बुवा. मग त्या कुंतीनं म्हणावं, विपद शंतुन शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत्स्यात् अपुनर्भव दर्शनम. विपदः संपदो नैव संपदः. कुंती मातेनं देवाला प्रार्थना केली, देवा जर देणार असतील तर एकच दे, माझ्या जीवनामध्ये पर्वतासारखे दुःखाचे पहाड तुटून पडू दे. आपण देवाच्या देवळात जातो कशासाठी? देवा माझा माझ्या जीवनातलं दुःख नष्ट होऊ दे, देवा मला सुखी ठेव. देवाकडं सुखाची आशा करण्यासाठी आपण जातो आणि कुंती माता देवाकडं दुःख मागते सज्जन हो. भगवंतानं म्हणावं, अरे बुवा सगळं जग माझ्याकडं सुखाची मागणी करताय आणि तू एकटीच माझ्याकडे दुःख मागतेस का? कुंतीनं म्हणावं, देवा काय करायचं त्या सुखाला? जे सुख माणसाला मिळाल्यानंतर तो तू त्या व्यक्तीच्या जीवनामधून जर दूर जात असेल, त्या सुखामुळे जर देव दूर जात असेल, तर कुंती म्हणते देवा त्या सुखाला काय करू? सुख के माथे सील पडे, जो हरी हृदय से जाय, बलिहारी उस दुःख की गोविंद दियो बताय. त्या दुःखाच्या भांड पडू दे, दगड पडू दे त्या सुखावर, नकोय मला ते सुख ज्या सुखामुळे माझा देव, माझा हरी, माझा परमात्मा दूर जात असेल, त्या सुखाची आवश्यकता नाही. म्हणून सज्जन हो, भक्तांची एकच अपेक्षा आहे की देव आमच्या अखंड जवळ राहावा. तुकोबारायांची सुद्धा हेच म्हणणं आहे, तुझा विसर न व्हावा हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हो, सगळ्यांनी हात वर करा जरा फ्रेश, सगळ्यांनी एक साथ टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, भजन केलं, सगळ्यांना धन्यवाद. आपला कीर्तनाचा नियोजित वेळ मला वाटतं संपलेला आहे. जरी वाटत नसेल तुम्हाला, पण मला वाटतं ते घड्याळ मला सांगतंय. आणि टाईम आता जर ओव्हर केला तर विनाकारण तुम्ही मला आता काही म्हणणार नाही, पण इथून घरी गेल्यानंतर मग नको नको ते बोलतात. त्यापेक्षा माणसानं आपल्या मर्यादेत राहावं, घड्याळाने सुद्धा मर्यादात मर्यादात आहे. म्हणून मी महाराजांना म्हटलं होतं, महाराज तुम्ही दरवर्षी मला जागराचं कीर्तन देतात, आता सात आठ वर्ष मी जागर केला, नेमकं सांगू काय? महाराज म्हणले सगळ्यात सोपा, एकदम सोपा अभंग घ्या. म्हणले कोणचा? हेची दान देगा देवा, सगळ्यांना पाठ असलेला. असं वाटत होतं आता काय सांगू या अभंगावर, काय बोलू, पण खरं सांगू मायबाप, काही जागेचं चैतन्य असं असतं, काही जागेमध्ये ताकद अशी असते, त्या जागेवर माणूस उभा राहिला ना एकदा की माणूस कधी काय बोलून जाईल आणि काय निघल सांगता येत नाही नाना महाराज. हे जागेचं चैतन्य आहे. जाज्वल्य आणि जागृत देवस्थान खरोखर आपण फार पुण्यवान आणि फार भाग्यवान आहात. हनुमंतरायासारखं जागृत देवस्थान आपल्या गावामध्ये आहे. प्रत्येकाला अनुभव आणि प्रत्येकाला अनुभूती सुद्धा आहेच. आणि असण्याचं कारण असं आहे, सगळे गेले भगवान रामजी सगळ्या लोकांना घेऊन गेले आपल्या स्वधामाला, पण हनुमंतरायाला विचारलं, म्हणे हनुमंतराय तुम्ही येणार? म्हटले नाही देवा. का नाही येणार? म्हटले देवा तुझ्यासोबत येऊन काय करावं, एक तर आम्हाला मला तुझी तिथं सेवा घडणार नाही आणि मला सतत भजनाची, मी छंदी माणूस, मग मी तिकडं येऊन काय करू, देवा मी इथेच राहणार. बरं म्हटले ठीक आहे, तू इथं राहणार हनुमंतराय, तुम्ही राहणार इथं, पण मग इथं राहून करणार काय? म्हटले देवा ज्या ज्या गावामध्ये अखंड परमार्थ चालेल, ज्या गावामध्ये कथा चालतील, ज्या गावामध्ये अखंड भगवंताचं नामचिंतन कीर्तन चालेल, देवा त्या गावामध्ये मी जाऊन वास्तव्य करेल. आणि म्हणून सज्जन हो, असं मला वाटतं की इथे या जागेचा महिमा हे अत्यंत पवित्र स्थान आहे, आपल्या अंतःकरणामध्ये प्रत्येकाच्या असावं आणि आहेच. म्हणून बोलण्याच्या ओघामध्ये बोलता बोलता एक अभंगाचं चिंतन, एका चरणाचं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. उर्वरित भाग नेक्स्ट इयर, पुढच्या वर्षी बघू, है की नाही बाबा. हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा. काय करणार महाराज तुम्ही? म्हटले गुण गाईन आवडी हेचे माझे सर्व जोडी. हो, आणखी काय होय? म्हटले काहीतरी मागा, चतुर्विध पुरुषार्थ. म्हटले नको. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा गुण गाईन आवडी. एवढं जर मिळालं संतांचा सहवास या जगात, जगात जन्माला आल्यानंतर सज्जन हो, आपल्या जीवनामध्ये ईश्वराने संपत्ती दिली अथवा नाही दिली तरी हरकत नाही, पण आपल्या जीवनामध्ये जर संतांचा सहवास मिळाला आणि त्या संतांना ओळखण्यामध्ये आपण जर सफल झालो तर मी म्हणतो आपल्या जगण्याचं आणि आपल्या जीवनाचं चीज झालं असं समजावं. कारण ते संत एक तर भेटत नाहीत, भेटले तर ओळखता येत नाहीत आणि ओळखता आले तर ते कळत नाहीत. म्हणून महाराज म्हणतात संत संग देई सदा. आणि एवढ्या जर इच्छा पूर्ण झाल्या तर मग देवा सुखाने तू गर्भवासात घाला.
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे
तुका म्हणे गर्भवासे, तुका म्हणे गर्भवासे,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
आ सुखे घालावे आम्हासी,
क्या बात है, वा बाळू महाराज.
सुखे घालावे आम्हासी, पुन्हा गायन आवडे, पुन्हा गायन आवडे.
सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी,
पुन्हा गाईन आवडे, पुन्हा गाईन
हेची माझी सर्व जोडी.
आ आ
बोल.
हेची माझी सर्व जोडी. आ
हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी जोडी ना, हेची माझी सर्व जोडी. आ
हरी बोल. वा वा राजा भाऊ, छान. चौदा हरी बोल. पाषाण उचारम मधुरमलारम मनिंबहारम जलधारम दा विस्तारम दा दूर टकारम मयूर पुकारम गिरधारी राधे प्यारी मैं बलिहारी गोकुलाओ गिरधारी तुम गोकुलाओ गिरधारी गोकुलाओ ए गोकुलाओ गिरधारी तुम गोकुलाओ गिरधारी। करने की कर से डर पर दर से, करने की कर से डर पर धर से, धर प्रीति जप नाम जिगर से, हो जसले जर से मन जीती गंभीर सागर से, रहे सबर से तो मिले ऊपर से, परवाना परवाना जितने तो सयाना फिर नहीं आना, जग में आकर मर जाना, फिर जग में आकर मर जाना। झूठा है भाई बाप बड़ाई, झूठा है भाई बाप बड़ाई, झूठी माई माजाई, झूठा पकड़ाई झूठ सगाई, देह जलाई शमशाना चित्ते तो सयाना फिर नहीं आना, जग में आकर मर जाना। कोई कहता है, कोई कहता है कबीरा कबीरा सपने रैन के उघरी आए कबीरा सपने रैन के उघरी आए जीव पड़ा बहु लूट में, जागुले नन प्यारे, जागुले नन जागुले नन। आ हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी. पकवाजाचा आवाज. हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी, सर्व जोडी. हेची माझी सर्व
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली. विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले
बोलिले गोरा मेले वाकुरे करा क्षमा अपराध महाराज
आ नाही विचार
करा क्षमा अपराध महाराज.